आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
आपण पाहत असलेला हा थरार आहे दिनांक 19 ऑक्टोबरच्या सायंकाळी 6 वाजेच्या सुमारासचा. जालना औद्योगिक वसाहतीमधील तिसऱ्या टप्प्यात असलेल्या रूट पाईप कंपनीमधील काही तरुणांनी कंपनी चालवायची असेल तर कंपनीमधील कॅन्टीन आम्हाला चालवायला द्या किंवा दर महिन्याला 2 लाख रुपये द्या अशा प्रकारची खंडणी मागितली आणि कंपनीमध्ये मुलाखत देण्यासाठी आलेल्या तरुणाला चाकूने लाठ्याकाठ्याने मारहाण करून दहशत पसरविण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. या प्रकरणातील 9 आरोपींपैकी 4 आरोपी यापूर्वीच पकडले आहेत. 2 आरोपींना शुक्रवार दिनांक 20 रोजी पकडले आहे. उर्वरित 3 आरोपींचा शोध चंदनझिरा पोलीस घेत आहेत. आज पकडलेल्या आरोपीला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना दिनांक 23 पर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. याविषयीची सविस्तर बातमी वाचण्यासाठी लॉग इन करा www.edtvjalna.com किंवा प्ले स्टोअरवरून आमचे EDTV Jalna हे ॲप डाउनलोड करा.